स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत महाराष्ट्र पोलीस केंद्र जिंतूर येथे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आरोग्य शिबिरामध्ये महाराष्ट्र पोलीस केंद्र जिंतूर येथील अधिकारी आणि अंमलदार तसेच ट्रक चालक, जीप चालक, ट्रक चालक, ट्रॅक्टर चालक यांचे बीपी, शुगर आणि लिक्विड प्रोफाईल चेक करण्यात आले. यावेळी पत्रकार शकील अहमद, अजमत पठाण, रियाज चाऊस, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बामणे, शासकीय रुग्णालय जिंतूर, डॉक्टर VB Chavan, doctor Ganesh Deshmukh, कर्मचारी समीर दरक, शेख तौफिक, दिनेश कांबळे, सर्व शासकीय रुग्णालय जिंतूर येथील स्टाफच्या मदतीने आरोग्य शिबिर घेण्यात आले. महामार्ग पोलीस अधीक्षक रुपाली दरेकर मॅडम, उपअधीक्षक श्रीकांत दिसले, पोलीस निरीक्षक पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक जाधव, पोलीस उपनिरीक्षक इनामदार, पोलीस उपनिरीक्षक कदम, पोलीस अंमलदार अमोल शेंडगे, भागवत घोडके, व्यंकट नरवाडे, महेश केदारी, विकास जोंधळे, श्रीकांत कदम, कपिल घोडके, मारुती गोत्राम, वाल्मिक चव्हाण, हाके मनोहर, सूर्यकांत पारखे, काळे, मेतके, नैताम, गिराम, शाकेर अली, सावंत, कांदे, पटेल, काझी, आंधळे आदी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.
प्रमाणे यावर्षी पण आपण राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती कार्यक्रम आपण ठेवलेला आहे 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत. त्याच्यामध्ये आपण विविध ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत जनजागृतीचे. शाळा, कॉलेजेस, आठवडी बाजार किंवा रस्त्यावर किंवा ज्या ठिकाणी आपण चौक आहेत, बसस्टँड आहे, आठवडी बाजारामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे आहेत, म्हणजे जनजागृती कार्यक्रम घेत आहोत की त्या जनजागृती कार्यक्रमामध्ये आपण लोकांना हेच <clears throat> म्हणजे प्रबोधन करत आहोत की विदाऊट हेल्मेट जाऊ नका, हेल्मेट वापरत जा, ट्रिपल सीट जाऊ नका किंवा मागे बसलेले जे लोक आहेत त्यांनी पण हेल्मेट घालावे. आता त्याला 500 रुपये दंड होता, तर आता त्यांनी गव्हर्नमेंटने किती 1000 रुपये दंड केलेला आहे. आणि आपण जनजागृतीमध्ये दारू पिऊन हे करतात, दारू पिऊन लोक चालवतात गाड्या. आपल्या इथं 35 अपघात झालेत यावर्षी 2024 मध्ये 35 अपघात झाले, त्यापैकी 25 अपघातामध्ये आपले टू व्हीलरचे झालेले आहेत. टू व्हीलरचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यामध्ये मृत्यूचं प्रमाण पण जास्त आहे टू व्हीलरवाल्यांचं. तर ते जे वाहतुकीचे नियम आहेत, ते वाहतुकीचे नियम जर आपण पाळले तर ते अपघात आपण कमी करू शकतो. त्यामुळे सर्वांना आपण जनजागृती केलेली आहे आणि आपण 31 तारखेपर्यंत घेत आहोत. त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य केलं आम्हाला आणि आज आपण इथं शिबिर घेत आहोत. कोणते आपले चाणके सर, चाणके सरना कॉल केला होता, ते म्हणे आम्ही स्टाफ वगैरे पाठवून देऊ आणि तुमच्या आरोग्य शिबिराला आम्ही मदत करू.